आई बोलवताय तुला तलाला, मावरा तलाला बोलवताय. चल जरा काय काम नाही करी हो, इथं काम करायला लावा. <laughs> कामचोर आहे ना. बघ सुरमई बघ कसली मोठे आहे. रोट्या रोट्या बुजायला लाव हिला, रोट्या भाकऱ्या.
वहिनी खायला देते की नाही?
उमा सोबत नाचायची इच्छा आहे. हे काय समोसा चिंबोऱ्या तुम्ही खाणार आहे? कोणला घेऊन चालली? बापरे, चिंबोरा बघा कसला मोठा ऑर्डर केलाय. नया झोपली होतीस ना गाडीमध्ये, कुठे आलीस आता?
आता आम्ही आलेलो आहे फूड फेस्टिवलला.
कोणता कोणता food festival?
Food festival.
Versova Koli sea food फेस्टिवलला आपले स्पर्श स्वागत करीत आहे Versova कोळीवाड्यातली मंडळी. हे बघा 10, 11, 12 पासून आपला जो Versova seafood festival आहे तो सुरू झालेला आहे. आपल्यासोबत मयूर भांजी आहे, ज्यांना आपण गोल्ड कॉईन दिला होता आपल्या ऑनेस्ट ॲपच्या थ्रू.
बरोबर,
कसे आहेत आणि कसा चाललाय फेस्टिवल?
ठीक आहे, thank you. मस्त मस्त. काल पण खूप जल्लोष होता इकडे, आज पण असणार आहे, बघूया.
जोरदार एकदम. हा, आज काल पण खूप गर्दी होती, आज पण एकदम जल्लोष असणार आहे. बापरे, काय आहे हे उमा, किती स्टॉल आहे तरी?
56 ते 57 स्टॉल असतील आणि थोडे मिनी आहेत A to Z पर्यंत.
हा, 56 ते 57 स्टॉल बघायला मिळणार आहे तुम्हाला आज. सुरुवातीलाच आपल्याला सुकी मासलीचा स्टॉल दिसलाय बघा. आहे बरेच ना? हो, काय काय लावलं विकायला? बोंबील, बोंबील, आंबार, कोलिम, हे काय सोडण काय? हा, सर्व प्रकारचे सुके मावरे तुम्हाला बघायला मिळतंय बघा. दरवर्षी नाही, मी पहिल्यांदाच आलोय. हो हो, आता दरवर्षी येन. खूप भारी वाटलं तुमच्या इथे येऊन. हे बघा सोडे पण मिळतात तुम्हाला. हे काय आवलं नाही? मग आवलं सुकवलंस तुम्ही? बापरे, मस्त आहे. हा, मस्त सजवला एकदम भारी. आम्ही कर्जाचं उरण, उरण आलेलीस की नाही कधी उरणला? उरणला घर आहे ना, मग नवापाड्यान ये. रविवारी जर दुपारी हा व्हिडिओ आला तर रविवारी तुम्ही पण येऊ शकता आणि असा फेस्टिवल एन्जॉय करू शकता. चला आई, भेटूया. सुकी मासली बघून आलोय आपण, जिथे बघा मंडळी बसलीत एकदम, जेवणाचे स्टॉल आहेत आणि त्यांच्या समोरच मस्त जेवायसाठी जागा आहे, तिथेच बसून सर्व जेवण एन्जॉय करतायत बघा. आणि अनायाला फ्रेंड भेटली बघा. हाय, काय नाव तुझं?
माझं नाव विया आहे आणि मी रोज तुमचे व्हिडिओ बघते. 2 वाजता Perfect 2 वाजता.
अरे thank you thank you. कुठनं तू?
इथूनच आहे वर्षावर.
हा, वर्सव्याचीच आहेस ना? वर्सव्यावरनं झाली. काय खाल्लास की नाही तू?
नाही, मी आता जस्टच आले.
अरे बापरे, चालेल चालेल, धन्यवाद. चला तर आलोय आपण कोंबरे परिवार सी फूड फ्युजनला आणि इकडे बघा व्हरायटी आहे तुम्हाला, टुना प्रॉन्स सँडविच, सर्व प्रकारचे मोमो वगैरे, क्रॅब लॉलीपॉप, सर्व प्रकारचे. ताई बरे हो ना? आईच्या जागा भेट झालेली आपली. हो, आणि आपल्याला आमंत्रण दिलेलं आईच्या जागा भेटलो बघा, आईने भेटवलं आपल्याला शेवटी. काय तलताव ये?
क्रॅब लॉलीपॉप बनवताना दिसतात बघा. मस्त मस्त. चला, नाही कुठे गेलेली, मी तुला शोधते. काय पॉपकॉर्न खायचा टाइम आहे काय आता? हा, एवढी फ्रेश फ्रेश मासली भेटते आणि काय पॉपकॉर्न खाते. चल तुला असली कोलीनबाई दाखवते ये. हॅलो, हे बघा आहे ना कोलीनबाई आहे ना. हो ताई, काय बनवलं मावरा? बापरे, हो मस्त मस्त दिसतंय एकदम प्रॉपर आपला आगरी कोळी टिपिकल लुक करून आल्यात बघा. उमा, तुझा गंतन घालून नाही आलीस? हा, उमाला सांगितलं होतं मी साडी नेसून ये, तर ती बोलते आता मी वेसावला जाईन आणि ज्या साड्या नेसल्या ना त्यांच्याकडनं शिकेन हो कसं सजायचं ते. मस्त दिसतंय, छान, thank you. काय नाव तुमचं? हा, दीपाली ताई आहेत. मस्त मस्त दिसतंय, चालेल. चल उमा. हो हो हो, काढते साखरच्या. अरे बापरे, साखरवरनं बघा. कसं वाटलं फेस्टिवल? मस्त. मग आता साखरेत पण होऊन जाऊ द्या एकदा. अलिबागकरांना आवडेल तुमच्या इथे पण मासली खायला.
अलिबागला पण फेस्टिवल होते अशाच पद्धतीत, पण एवढा मोठा नाही, पण होते व्यवस्थित.
हो, होईल हळूहळू प्रतिसाद मिळेल आपल्याला. चालेल, बोला एकविरा माते की जय. नमस्कार, नमस्कार. हो, कोण आहेत या? ओळख करून द्या आणायची.
व्हिडिओ बघत असते आणि अनया आणि वहिनीना पण खूप उमा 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 करत असतो.
हो, कोण ओळखते तू?
बोलते ना उमा.
हा, काय नाव काय तुझा? ए बाबू, नाव सांग.
नाव सांगल.
वल्लभ, मस्त नाव आहे तुझं. तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
भेटले मला आज तर येणारच.
हीर. हीर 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 आहे, हीर. हे बघ, अनाया पॉपकॉर्न देते बघ तुला, घे. हा बापरे. <laughs> हा चालेल चालेल. सर, तुमचं नाव काय?
रसिक टपके.
हा, रसिक सर आहेत आणि त्यांची पूर्ण फॅमिली दिसते बघा. छान वाटलं, धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी, thank you. आज आपल्या आयफोनचा जरा माईकचा इश्यू झाला म्हणून थोडा हा गोप्रोवरती शूट करते. हा थोडा फ्लिकर होत असेल पण दाखवायचा प्रयत्न करते, पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करते बघा. आलोय स्टॉल नंबर 9 वरती, अंधेरी मार्केट. आणि बघता इकडे सर्व प्रकारचे जे काय तुम्हाला इकडे मासली भेटतात ते सर्व इकडे लावलेले आहेत बघा डिस्प्लेसाठी. आणि चिंबोरी बघा, या कुर्ल्या आहेत सगळ्या, हा? भरलेल्या कुर्ल्या काय? हो, भरलेल्या कुर्ल्या. इथे शेवाण लॉबस्टर बघायला मिळतंय. आणि गाबोली, गाबोली खातात काय कोण इकडे? खातात? हा, काय बोलतोयस? अरे बापरे, आपली सर्वांची आवडती गाबोली दिसते तुम्हाला, Fish एग तेच तुम्हाला बघायला मिळतात. नक्की ट्राय करा. तर भरपूर मंडळी आपल्या मुंबईवरनं आलेत आणि त्यांच्यासाठी बघा एकदम फ्रेश, सुपर फ्रेश मासली ठेवली आपल्या वेसावकरांनी. काय आहे ते? कटलेट आहे ना? कोलमाचा कटलेट, जवला, जवला बोलतात त्याला. हो हा, आणि एकदम आनंदाने उत्साहाने साजरा करतो ना हा सीफूड फेस्टिवल. मस्त तयारी केली बघा. आणि स्टॉल बघितला तुम्ही कसं लावलाय तो. आणि इथे बघा, ही गाबोलीच आहे ना?
अच्छा हा, सुकी फोडून गाबोली बनवलेली आहे. आणि इथे बोंबील फ्राय करतात बघा, बोंबील फ्राय. आणि ती ताई आंबाट करते कोलबीचा. आणि गर्दी बघा, स्टॉल वरती गर्दी बघा. हो, भरपूर लोक आहेत, भरपूर मंडळी आहेत. आणि इथे बघा बोंबील, क्रॅब सर्व काही मॅरिनेट करून ठेवलंय. आणखी मित्र, काय नाव?
श्रीकांत बोले.
श्रीकांत. श्रीकांत मित्र आहे, भाकऱ्या घेऊन चाललाय बघा. मस्त भाकऱ्या मशनीवरच्या नसतात ना आपल्या इथे?
हे बघ रिअल.
हा, रिअल स्वतः बनवतात ना, थापून थापून बनवतात हे बघा. हो ताई, काय नाव तुमचं? वर्षा ताई आहेत बघा. मस्त हा, एकदम भारी अरेंजमेंट आहे तुमची. हो तुमचं पण. बापरे, सुरमई बघा, सुरमई आहे का काय? कसली मोठी सुरमई फ्राय करताना दिसतात बघा. हा, काय नाव काय तुमचा? हा, रेश्माताई आहेत. आणि आता पापलेट बघा, एक नंबर. हे काय भरलेलं आहे?
हा हा, भरलेला पापलेट आहे.
आणि हे बघा इथे भरलेलं पापलेट दिसतात तुम्हाला. कुठनं आणताव, कुठनं मावरा?
आम्ही नायगाव वसईवर आणतो.
नायगाव वसईवरनं ना. आणि किती मंडळी येत आहेत तरी?
लाखो, भरपूर, लाखोच्या पेक्षा जास्त येत आहे.
लाखोच्या पेक्षा जास्त बघा. तर
तुम्हीच बघा किती रश आहे ते तिकडे.
बरोबर, चालायला जागा नाही इकडे. हा, लाखोच्या जास्त भावे हा मंडळी येतात आणि लाभ घेतात बघा सी फूडचा. मस्त मस्त, भारी वाटलं. हो, काय नाव?
दक्षता. तुमचे रोज डेली 2 वाजता व्हिडिओ बघते.
Thank you, thank you. हो thank you, खूप बरं वाटलं येऊन. चालेल चालेल. नमस्कार. इथे तर पूर्ण महिला मंडळचा ग्रुप दिसतोय बघा.
आम्ही शिवकर महिला मंडळ 100 बायका आहोत.
हो
आमचा गल्लीचा एकच स्टॉल असतो, एकदम फ्रेश घेऊन येतो आम्ही मासली.
हो हो,
म्हणजे ज्या दिवशी चालू होते ना त्याच दिवशी ताजं ताजं घेऊन येतो आम्ही. 4 दिवस आधी घेऊन नाही येत. आणि हे आमचं गरीबासारखं आहे, म्हणजे गरीब येत श्रीमंत एकत्रच असते.
मस्त आणि स्वस्त. काय बोलताय?
मस्त ओरडते.
हा, हे बघा, तिला इच्छा आहे तुमच्यासोबत नाचायची. जा जा नाचायला जा. तर उमा आता यांच्यासोबत डान्स करणार. इंगलाई देवीवर नाचा, इंगलाई देवी. आरती काय घेऊन चालली?
मी सुरमई घेऊन चाललेली आहे.
एवढा मोठा सुरमई. हा बघा, मोठे मोठे सुरमई, पापलेट सर्व काही करून देतात बघा. हो, मस्त मस्त. हीच मजा आहे आपल्या कोळी फेस्टिवल मधली, Versova कोळी फेस्टिवल मधली. तर नुकताच एक मित्र भेटला होता आम्हाला, त्याला प्रश्न विचारलेला भाकऱ्या मशनीवरच्या आण काय.
नाही, माझं नाव भूमिका हमम.
काय नाव काय तुमचं? हो, भाकऱ्या स्वतः भुजताव ना?
हो, आमच्या स्वतःहून भुजतात त्या.
स्वतःहून हे बघा ताई आहे तिथे थापताना दिसतात भाकऱ्या. हे बघा मशनीवरच्या नाही, एकदम हाताने बनवलेल्या भाकऱ्या मिळतात तुम्हाला. चालेल, धन्यवाद.
Uran Karanjekar, आपलं स्वागत आहे आमच्या स्टॉल मध्ये.
आम्ही बघतो, आम्ही डोंगरीकर, आम्ही डोंगरीकर फॅमिली.
आम्ही डोंगरीकर परिवारचा 7 नंबरचा स्टॉल आहे आमचा.
Thank you, thank you.
कसं वाटलं आमचा फेस्टिवलला येऊन?
एकदम एकदम भारी, एकदम भारी. अख्खा मुंबई येते तुमच्या फेस्टिवलला. हो, आणि मस्त तुम्ही आनंदाने नाचत गावत साजरा करताय. हे बघा भरलेला पापलेट बघा कसला आहे, भरलेला पापलेट, फ्राय केलेली पापलेट, मासली वगैरे भरपूर बघितली. इथे बघा तंदूर केलेला पापलेट, चिंबोरा, रावस सर्व प्रकारचे आहेत. लॉबस्टर पण दिसतंय बघा तुम्हाला.
नाही, बोंबील खायला या.
<laughs> ती बघा अनया ये बोंबील खायला. मस्त मस्त. हो हो, नमस्कार नमस्कार. हो हो, thank you thank you.
आम्ही आपला व्हिडिओ रोज बघतो, रोज बघतो.
आम्ही रोज बघतो तुम्हाला.
आम्ही आपले खूप फॅन आहे.
उद्या येईल, उद्या येईल तुमचा व्हिडिओ. चालेल चालेल, thank you thank you. नमस्कार नमस्कार. हो हो, तुमच्या स्टॉल वरती आलोय. काय नाव स्टॉलचा?
पावागड ग्रुप.
पावागड ग्रुपच्या स्टॉल वरती आलोय आणि सुरमई दाखवतोय आता तुम्हाला. हा, सुरमई बघा, सुरमईची साईज बघा. हो हो, नमस्कार नमस्कार. Thank you thank you. हो, लय लय मोठी आहे. एवढी मोठी सुरमई तलशील काय माझ्यासाठी?
तलेल ना, तव्याच्या बाहेर येईल.
हो हो, नमस्कार नमस्कार नमस्कार. Thank you. हो हो हो, thank you thank you.
चालू.
हो हो, उद्या रविवारी पण येतो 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 येतो. काय आहे चिंबोरा? तुम्ही ऑर्डर, तुम्ही खाणार आहे? कोणला घेऊन चालली?
द्यायला चालली.
बापरे, चिंबोरा बघा कसला मोठा ऑर्डर केलाय. काय नाव काय?
एकविरा, एकविरा.
स्टॉल नंबर 5 ला आलोय, एकविरा.
चिंबोरी बघायला, चिंबोरी बघायला.
हो, चिंबोरी बघायला बोलवतात बघा. चिंबोरी आलो आलो. आत्ताच एवढा मोठा चिंबोरा बघितला तुम्ही. चिंबोरा कुठं आहे? सुरमई कापताना दिसते सुरमई. चिंबोरा काय आहे? चिंबोरा ते यार काय?
चिंबोरी तयार.
हो, काय नाव काय तुमचं?
अरुणा भांजी.
हा, अरुणाताई आहेत. सुरमई कापतात बघा, एकदम फ्रेश, ताजी ताजी, मस्त. चिंबोरी बघा, मोठी मोठी भरलेली चिंबोरी बघायला मिळतात बघा तुम्हाला.
जिवंत आहे.
उमा विचारते जिवंत आहेत का? डोक्यात हात घालून बघ बोलू समजेल. डोक्यात हात घालून बघ समजेल बोलू. हो, नाही चावत, <laughs> नाही चावत बोलतायत बघा.
नाही चावणार, पाळलेली आहे.
हे काय नाव काय तुमचं?
प्रिया.
मावरा फ्रेश आहे काय?
एकदम फ्रेश, ताजा आहे, ताजा, बर्फाचा नाही.
सरपंच नाही ना?
एकदम फ्रेश फ्रेश मावरा आहे बघा. बोंबील, पापलेट, सुरमई, कोळंबी सर्व प्रकारचे आहेत. आपण गणपतीला भेटलेलो ना, संतोष सरांच्या इथे आलेलो गणपतीला. बोटीवरचा गणपती होता, आज त्याच बोटीनी पकडलेली मासली खायला आलोय बघा.
करंजालाच आलेलो आम्ही, करंजालाच घ्यायला आलेलो मसले आम्ही.
हो हो, अच्छा, आपल्या करंजावरनं आणले ना, करंजावरनं मासली आणली. आणि लॉबस्टर बघा कसली मोठी आहे, गजानाकवाच्या इकडनं आणली बघा मासली.
गजाना क्वाशा.
आणि लॉबस्टर तंदुरी हे बघा, लॉबस्टर तंदुरी खायची इच्छा असेल तरी पण येऊ शकताय बघा. रावस आणि क्रॅब बघा कसला मोठा चिंबोरा. मस्त मस्त, भारी वाटलं. अख्खी मुंबई आली आपल्या इथं जेवायला. उदो उदो बोला ऐसा, उदो उदो बोला आहे. नाच नाच. मग आई बोलवताय तुला तलाला, मावरा तलाला बोलवताय. चल हिला दे जाय.
नमस्कार, मी तुझा मेंबर. मसाला पण घेतलाय मी, मस्त आहे.
हो, thank you thank you. घरा काय काम नाही करी हो, इथं काम करायला लावा. <laughs> कामचोर आहे ना. <laughs> ती बघ सुरमई बघ कसली मोठी आहे. काय बोलता हो?
मला माझ्या बरोबर डान्स करायला बोलव.
हो हो करा.
माहिती आहे ना.
हो, ही घरा काय काम नाही करी हो, तो इथं आणली काम करायला. रोट्या रोट्या बुजायला लाव हिला, रोट्या भाकऱ्या.
ए आईला डान्स करायला वहिनी खायला देते की नाही?
हा, हे बघा लॉबस्टर घेऊन चाललेत, लॉबस्टर. मस्त नाच नाच. उमा सोबत नाचायची इच्छा आहे. हे काय समोसा काय आहे या समोसन काय काय आहे?
समोसा.
प्रॉन समोसा आहे बघा. लॉबस्टर सोल कडी. हे बघा काय काय ऑर्डर केलंय आपल्या मित्रांनी. कस्तुरी आई मस्त नाचले हो. आणि मस्त सुरमई पापलेट सर्व एकदम फ्रेश बघायला मिळतंय तुम्हाला. 4 नंबर स्टॉल मत्स्यराज.
मत्स्यराज, मत्स्यराज.
मत्स्यराज रविवारी या, नक्की भेट द्या. बांजी परिवाराला भेट द्या आणि ताजी ताजा मावरा काय बघा. उमा रोज जेवायला त्रास देतो ना, रोज जेवण बनवायला त्रास देतो ना तुला, आता नाच. नमस्कार नमस्कार,
मी रोज बघते तुझे ब्लॉग.
thank you thank you.
Uma Anaya सगळ्यांना ओळखते, तुझे सगळे ब्लॉग बघते मी.
Uma आणि अनया नाही आली, मी एकटाच आलोय. हो, पण तुमची इच्छा आहे ना त्यांना भेटायची?
हो, खरंच इच्छा आहे.
हो, थांबा थांबा, फोन करतो त्यांना. हे बघा फोन करून बोलवली तिला. आय नाचा जरासा.
चला आलोय जय खंडोबा स्टॉल वरती. प्रमिला ताई आहे तिथे. प्रमिला ताई, जो जेवण बनवता ते सगळ्या तुम्हीच बनवता का कोण बनवतंय?
नाही ना, आम्हीच सगळे बनवतो, मिळून बनवतो.
सर्व वेसावकरणी बनवताव ना?
सगळ्यांच्या स्टॉलवर
सबस्क्रायबर तुमचे.
हो, thank you thank you, खूप बरं वाटलं. हे काय बिर्याणी आहे? आज किती वर्ष झाली आपल्या फेस्टिवलला?
18 वर्ष झाली.
18 वर्ष. सर्व वेसावकर मिळून करतात ना? म्हणजे वेसावामध्ये 9 गल्ल्या आहेत, सर्व 9 गल्ल्या.
सगळे मिळून मिळून बनवतात, ग्रुप वाईज, गल्ली वाईज पूर्ण.
आणि कधी ठरवताव कसा?
आहे ते आमचे ट्रस्ट लोक असतात ना, ते लोक ठरवतात.
हा, अच्छा,
दरवर्षी ह्या महिन्यातच असते.
ओके. वर्षातनं 3 दिवस ना? जी लोक जेवायला येतात ते काय बोलतात?
फार छान आहे म्हणून सांगतात.
एकदम आवडीने येतात ना दरवर्षी? चालेल चालेल.
बघता ना रश किती आहे.
हा, बघताय तुम्ही रश किती आहे तो, अख्खा ग्राउंड भरलाय त्यांचा. तर खूप शुभेच्छा देईन तुम्हाला, असाच कार्य ठेवा. बोला येलकोट येलकोट, जय मल्हार.
आणि आदित्यने केलं. आदित्य जरा ये. आदित्य.
तर बघायला गेलो तर असे भरपूर स्टॉल आहेत इथे आणि सर्व इथे एकदम फ्रेश फ्रेश मासली, तंदुरी, फ्राय जे काय पाहिजे ते तुम्हाला भेटत असते.
हॅलो, धन्यवाद मित्र. सॉरी, तुम्हाला मी व्यत्यय आणतोय.
आणि इथे गर्दी जी जमली ती किस्टासाठी.
दरम्यान या विभाग अध्यक्ष श्री छाया भांजी, माजी नगरसेविका.
हो नमस्कार नमस्कार. हो नमस्कार नमस्कार. मस्त दिसताय सर्वजणी, मस्त दिसताय. हा हा, कार्यकारी आहे, ऑर्गनायझरच्या मिसेस आहेत ना, मान दिलाय त्यांना.
म्हणजे त्यांच्या मिसेस.
चालेल, गाण्यावरती डान्स करणार का एक आपण? एकत्र डान्स करूया आपण.
कार्यक्रम तुम्हाला पाहायला मिळणार आहेतच, पण तत्पूर्वी या ठिकाणी
हो, एकत्र नक्की नाचूया आणि फुल धमाल करूया आपण सर्वजण,
हो धमाल करूया.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय विभाग अध्यक्ष श्री संदेश देसाई उपस्थित आहेत.
कारण की या वर्षाचा फेस्टिवल खूप खास होणार आहे. सगळ्यांनी मजा करा, अख्ख्या महाराष्ट्राने मजा केली पाहिजे.
अरे वा,
त्यांचं मी
Versova नी नाही तर अख्ख्या
अख्ख्या
महेंद्र
महाराष्ट्राने मजा केली पाहिजे.
महाराष्ट्राने मजा.
रणके विनंती.
छायाभांजी धन्यवाद बांधी.
धन्यवाद.
दरम्यान या ठिकाणी Versova मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेड माजी नगरसेविका, आमच्या गावातील पहिल्यांदा शिवसेनेमधून निवडून आलेल्या आणि धडाकेबाज त्यांचं वक्तृत्व अशा छाया भांजी आज आमच्या व्यासपीठावर आहेत.
नाव काय? संतोष पाटील. इकडचे? हा, वाळा. अच्छा अच्छा, संतोष पाटील आणि पूर्ण फॅमिली दिसते बघा. धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी.
त्यांना सन्मानित करते. अंडर 13 मध्ये महाराष्ट्र स्टेट करता खेळून Versova गावाचे
तर या बाजूला रवींद्र सर आहेत. एकूण किती स्टॉल आहेत आपल्या इथे?
एकूण मोठे स्टॉल 30 आहेत आणि छोटे स्टॉल 20 आहेत.
नाव उज्ज्वल करणारा हा एकमेव असा शावेन मनीष पिकले.
आणि हा जो मैदान आहे तो कोणता मैदान आहे?
जोरदार मनीष पिकले यांच्या आणि दरम्यान इथे त्यांचा सन्मान होत आहे.
हे Versova कोळी ट्रस्ट आहे, कोळी जमा ट्रस्ट.
श्री
नाही नाही, कल्पना म्हणजे 5 संस्था आहेत गावात.
सुरुवात कशी, कल्पना कशी आली होती स्टॉल? हा
त्या 5 संस्थेने मिळून ठरवलं का बाबा ही जी मच्छी आहे आपण खातो, मुंबईला पुरवतो, ती बाहेर एक्सपोर्ट पण होतं,
दरम्यान या ठिकाणी सन्माननीय डॉक्टर गजेंद्र भांजे आले आहेत, त्यांचा सन्मान करतील
हा,
परंतु त्याला चांगलं दालन मिळावं,
रणजित काळे.
बरोबर.
लोकांना समजावं काय, जसं इकडे जे रेसिपी आहे आपली, जशी आपण बनवता रेसिपी आणि लोकांना दाखवता कशी बनवतो, तर ही लाईव्ह म्हणजे बघायला भेटतं.
हा, हो,
आमचं पण तोच उद्देश आहे का लोकांना समजू दे यांच्या प्रथा संस्कृती कशा चालतात, त्याबरोबर खवय्यांना हे.
मी विनंती करीन सन्माननीय ICICI बँकचे AGM Amit Ubale साहेब यांना की आपण आजच्या कार्यक्रमात शुभेच्छा द्याव्या.
दुसरी गोष्ट अशी काय, जेव्हा हा फेस्टिवल 3 दिवस चालू असतो तर बाजूचे जे मच्छीचे आणि नॉनव्हेज जी हॉटेल आहेत ती अक्षरशः बंद असतात.
नमस्कार मित्रांनो,
हा,
हा, ती बंद असतात असं आहे.
हा जो फेस्टिवल दरवर्षी आवर्जून इथे साजरा केला जातो.
इकडे लोकांना जास्तीत जास्त प्रसार व्हावा असं आम्हाला वाटतं मच्छीचा, जसा आपला उद्देश आहे चॅनलचा.
दरवर्षी हे पूर्ण कोळी बांधव ज्या उत्साहाने हा सण साजरा करतात, हा इथे हा दरवर्षी एकाच पटीने तो वाढत चाललाय.
बरोबर. म्हणजे आपली एक घरगुती चव देण्याचा प्रयत्न करतोय आपण अख्ख्या मुंबईकरला आणि त्यांचा प्रतिसाद खूप छान भेटतो. हे तुम्हाला इकडे येऊन बघायला मिळतं.
त्यांचा आनंद सेलिब्रेट करण्याचा जो त्यांचा उत्साह आहे तो दुपटीने दरवर्षी वाढत.
बघा, खूप शुभेच्छा, खूप चांगला कार्य आहे तुमचा. बोला एकविरा माते की जय.
आई बाबाचे डॉक्टर खर्चाला बहिणीचे गळ्याचा हार नेला, डॉक्टर खर्चाला बहिणीचे गळ्याचा. हे आई गेली बाबा गेला त्यांचा त्यारा बाबा यमिनी गेला.
मोठ्या मोठ्या लढत होतीस तू चादरी खालसी, मोठ्या मोठ्या लढत होतीस तू चादरी खालसी.